आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या उपस्थितीत शितलकुमार पटेल उर्फ मुन्नाभाई पटेल यांच्या शिवसेना शिंदे गटात अनेक कार्यकर्त्यांसह प्रवेश. जयप्रकाश नारायण सहकारी सुतगिरणी शहादाचे संचालक अण्णासाहेब पिके पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष, सरदार गाथा समितीचे अध्यक्ष, पटेल हिरो शोरूमचे संचालक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात अमूल्य योगदान असणारे आदरणीय श्री शीतलकुमार पटेल उर्फ मुन्नाभाई यांच्या आज शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश माननीय आमदार चंद्रकांत रघुवंशी उर्फ चंदूभैया यांच्या नेतृत्वाखाली मुन्नाभाई पटेल व असंख्य कार्यकर्त्यांनी सह पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार चंदूभैया रघुवंशी यांनी मुन्नाभाई पटेल व त्यांच्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत केले.